वसंतदादा मार्केट यार्ड सांगली येथील पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील स्मृती भवनात आज सांगली आंबा महोत्सव दोन हजार पंचवीसचा उत्साहपूर्ण शुभारंभ जिल्हाधिकारी माननीय श्री अशोक काकडे यांच्या हस्ते झाला. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमानं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रदर्शन हॉलच्या फीत कापण्यानं झाली. दीप प्रज्वलनानं वातावरण पावन झालं आणि आंब्याचा गोड सुवास सर्वत्र दरवळला. त्यानंतर माननीय काकडे साहेबांनी विविध शेतकरी उत्पादकांच्या स्टॉलना भेट देऊन आंब्याच्या स्थानिक आणि दुर्मिळ जातींचा अभ्यास केला. त्यांनी उल्लेख केला की दुर्मिळ आंब्यांच्या जातींचं संवर्धन काळाची गरज आहे आणि अशा महोत्सवांमुळे शेतकरी व ग्राहक यांच्यातील दरी कमी होते, चव आणि दर्जा थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर, श्री सुजय नाना शिंदे, सभापती, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, श्री रावसाहेब पाटील, उपसभापती, बाजार समिती, श्री ओंकार माने, पणन अधिकारी, ज्यांनी आभार प्रदर्शन केलं. तसेच कृषी तज्ज्ञ, संचालक, स्थानिक प्रतिनिधी, शेतकरी, हमाल, कामगार आणि बाजार समितीचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा आंबा महोत्सव आठ मे ते बारा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी नऊ ते रात्री आठ या वेळेत रसिकांसाठी खुला आहे. चविष्ट आंबा खरेदीसाठी आणि शेतकरी ग्राहक संवादासाठी ही एक उत्कृष्ट संधी ठरू शकते.
सदरचा आंबा महोत्सव हा दिनांक आठ मे ते बारा मे असा पाच दिवसाचा आपण इथे घेतलेला आहे. आणि या आंबा महोत्सवाचं एक वैशिष्ट्य सांगण्यासारखं म्हणजे रत्नागिरीचे जे हापूस आंबा उत्पादक इथं आलेले आहेत त्यांनी क्यू आर कोडचा वापर केलेला आहे, जेणेकरून तो क्यू आर कोड जो आंब्यावर चिकटवलेला आहे ते जर आपण स्कॅन केलं तर त्या शेतकऱ्याची संपूर्ण माहिती एक विदिन अ सेकंद त्या ग्राहकाला मिळते की तो शेतकरी कुठला आहे, तो त्यांनी आंबा किती तारखेला काढलेला आहे, पॅकिंग कधी केलेलं आहे. त्यामुळे क्यू आर कोड तंत्रज्ञानाचा वापर आजच्या आंबा आपल्या आंबा महोत्सवामध्ये आपल्याला शेतकऱ्यांनी केलेला दिसून येतो. त्याचप्रमाणे आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आंब्याच्या जवळजवळ वीस ते बावीस जा जाती उत्पादित केल्या जातात, हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. कारण आपण इथं आंब्यांचा डिस्प्ले ठेवलेला आहे, त्यामध्ये बावीस ते अठ्ठावीस जाती पूर्ण इथं ठेवलेल्या आहेत, जेणेकरून ग्राहकांना तेही माहिती व्हावं की कुठल्या कुठल्या आंब्याच्या जाती आहेत, त्या कशा दिसतात, त्याचं उत्पादन आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये होतं हेही लोकांना माहीत व्हावं, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि याला अतिशय चांगला प्रतिसाद सांगलीकरांनी द्यावा अशी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन करतो.
महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संयुक्त विद्यमानाने आज आपल्या सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वसंतदादा मार्केट यार्ड सांगली येथे आपण हॉलमध्ये आज आंबा महोत्सवाचं आयोजन केलं होतं. आया या आयो आंबा महोत्सवाचं उद्घाटन आपल्या सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी काकडे साहेबांच्या शुभ हस्ते आता संपन्न झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आणि शेतकरी टू ग्राहक हे डायरेक्ट शेत शेतातून आलेले आंबे आज आपल्या सांगलीकरांच्या सांगलीकरांना खाण्यासाठी तो उपलब्ध झालेले आहेत. आणि महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूरचा हा सातत्यानं चौथा वर्ष आहे हा उपक्रम सांगलीमध्ये राबवायचा. अ, अतिशय चांगला प्रतिसाद यापूर्वीही मिळालेला आहे. इथले ग्राहक फार चोखंदळ आणि अ, म्हणजे सांगलीकरांसाठी अ, कोकणातून खास करून, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांचे आणि कोल्हापूर जिल्ह्यातले, सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे शेतातील आंबे थेट अ, ग्राहकांसाठी उपलब्ध झालेले आहेत. याचा लाभ सांगलीकरांनी घ्यावा. अ, अतिशय उ- उत्कृष्ट म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी, ज्या आपण जाती बघितलेल्या नाही आहेत अशा जातींची माहिती सुद्धा इथं आपल्याला बऱ्याच अंशी बघायला मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे आंबे बघायला मिळतात. अगदी तीन किलोचा मोठा आंबा सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळतो. म्हणजे सगळ्या प्रकारचे आंबे जे आपल्याला अजूनही अ, ज्या जाती लोप पावत चाललेल्या आहेत त्या जातींचं सुद्धा संगोपन काही शेतकरी अतिशय चांगल्या पद्धतीनं करतात, त्याची माहिती आपल्याला इथं उपलब्ध आहे. आपण सर्व सांगलीकरांनी या आंबा महोत्सवाचा लाभ घ्यावा.
किती दिवस?